त्याला ना गोड खूप आवडतो. अरे हा, हे खायला आलाय चोर चोर.
तुला काय वाटलं, तुला भरवावा लागेल.
चलो, थांब जरा, एक मिनिट थांब.
हे ब्लॉग, ब्लॉग.
दोघांचे फोटो घ्या रे बाजूला.
Happy birthday.
मला मध्येच काय.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो आज लेट गुड मॉर्निंग सांग, लेट नाही. अरे पाहुणी येऊन पाहुणी येऊन आमंत्रण करून गेले घ्या आमंत्रण आले.
तुला 8 वाजता बोलवले. मग त्यांना चहा थंड मी सांगत होतो, तू गुड मॉर्निंग म्हणजे त्यांना ती गेल्या होल्या हो का मी.
दर दहीहंडी उत्सवाला या.
मग कोण आहे पहिले? अक्कासाहेब आहे, नीता पाटील आहे, मग Vikrant Patil आहे, तू नंतर ये आमच्यापेक्षा.
थांब एक मिनिट, थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब ना.
नको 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 नको, बरोबर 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 बरोबर.
हे बघा, थांब एक माझ्या वकिली लोक
थांब, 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 थांब. अशी सांग चल, सांग चल.
धर.
नाही, सगळी सोबत जाऊ आपण, असं काही नाही. जर तुलाच नाही तर गाडीचं ड्रायव्हरचे आम्हाला पंचायत.
कल्याण म्हणजे मी ड्रायव्हर
मग आता आम्हाला घेऊन कोण जाईल? आम्ही चालू.
चालून लायसन कोणाला घडले
लायसन्स रिन्यू कर चाल माझा, पकडलं मग काय करशील?
राहून दे. तुम्हाला काय पोलीस पकडतील? पोलिसांना माहिती आहे बाबा यांना पकडून फायदा नाही. यावेळी लायसन द्या. अरे मी ती रोज इथूनच टर्न मारते, आजच कशी गाडी ठोकली असं लेडीजचा.
रामबा मला साईडला बसून मग घेर.
चलो आता दहीहंडी जवळ आली आहे,
अरे दही अंडी जवळ आले, पण गाणी सॉंग होईल आणि त्यांचं येतं प्रमोशन तर कर.
27 आहे ना, त्यांचं सांगले.
मग तो आता याचा तो अवनी पाटीलच्या याच्यावर मग मग
अरे हो हां, मम्मीचा त्या दिवशी जो शूट झाला तो सॉन्ग आला, मी तुम्हाला सॉन्ग दाखवतो बघा.
हा सॉंग
हा बघा, हा सॉन्ग आहे.
हा या भडकवणाऱ्यांच्या पाय.
सॉन्गचं नाव आहे, एक मिनटं, या भडकवणाऱ्यांच्या पायी आपली नाती कशी टिकाची. ए रोशन आहे यार?
काय रोशन? हा मग मग रोशन पण आहे ना.
रोशन होता हा, मला नाही माहिती. मग मी टेन्शनमध्ये माझी वाट बघते.
हा, तुझी ना वाट बघेन मी, माझ्या पोरीची वाट बघते राखी बांधायला.
अच्छा, अवनीताईचा गाणी आहे, या भडकवणाऱ्यांच्या पायी आपली नाती कशी टिकाची असं नाव आहे.
हा हा
की आपल्या नात्यामध्ये आपल्या समाजात जी भडकवतात एकमेकांना, त्यांच्यामुळे मग आपली नाती कशी टिकणार.
हा हा.
हे बघा. सो असं सॉन्ग आहे.
ही भडकवून ना लोक जी असतात काहीतरी काय बोलतात त्याला, भडकवणारी अर्धी माणसं, अर्धी माणसं आणि त्याच्या नसताना आगलावी.
आग लावी.
हा, समजदार माणसं असतात ती कोणाचं ऐकत नाही, म्हणून आपण समजदार व्हायचा, आपण सोक्ष मोक्ष करायचा. बाबा तुझी चुकी झाली, माझी चुकी झाली, हा चुकी एकमेकांना दाखवायची आणि बोलायचं मी आता असं कधी पुन्हा करणार नाही ना, न करण्याचाच प्रयत्न करायचा.
हा
कोण आले?
सो चल फोन रे. हे बघा भांडणा भांगरी बघा, यांच्या भांगरी बघा.
भांडणं झालेली आहेत गाईज मस्तपैकी. तुला टेन्शन आलं. सो छान झालंय गाणी, छान झालंय गाणी. उचल.
नाही, तिला मी सॉंगचा सांगला ना.
ए दाखव डिडू, दाखव, नको लावू. दाखव ना काय जिदूनी. हा, काय बनवलंय? हा, डॅडी आल्यावर डॅडीना काय सांगशील? हा, आणि मामा बोलत होता बनवायला गेला गणपती बनला मारुती, असा मामा बोलत होता, असं सांगा. अरे तू सांग तर. दाखव, नीट दाखव. हा, मस्त मस्त बनवलाय, मस्त. आता उद्या व्हिडिओ मध्ये पण सगळ्यांना दिसेल, मग सगळे सांगतील तुला. हा, छान. कसा कसा? हा, thank you, okay, welcome welcome. So चला, मस्तपैकी गणपती बनवलाय डिडूनी. हा, नको धावू जोरात. कर, मला फोन कर आता, मला फोन कर. हा, सो आता आम्ही ऑन the way आहोत. आम्ही चाललो अक्षताच्या बड्डेला, मम्मी पप्पा आणि मी. सो चला आता, बड्डे आहे पनवेलला आणि फुल ट्रॅफिक आहे बघा. चला आता हळूहळू पोचतो. सो गाईज, <laughs> सो आम्ही पोचलो. काय अजिंक्य, अजून डेकोरेशनचं काम चालू आहे.
सब रेडी आहे.
चलो इकडे.
पाऊस आणि लाईट
मेल्यांदो पहिले तर आवाज नाही दिला, फोन नाही केला.
हे बघा ही मेली कंपनी बघा ही, मेल्यांदो आजारांदो.
आई, ती पण आहे.
तुमच्या बरोबर.
पार्टी बदल लिया.
आमच्यासोबत आहेत का?
सो आणि इकडे सागरभाई पण आले. सो इकडे डेकोरेशनचं वगैरे काम चालू आहे.
हॅलो.
हॅपी बर्थडे मोबाईल, तेवढीच दिसते तू.
या काय असं होत्या?
बस चला, पोकळ माया संपली, चला चला.
पोकळ माया नाही हा आमची.
मी दुपारी फोन केला तुम्हाला.
मी याला बोललो, अरे घ्या कोणती गाडी आणि बोललो, पटकन बोललो.
मला हाय पप्पा.
फोन बंद होता.
कशात?
एकदम मजेत.
Thank you.
नाही, यांनी जास्त बिझी
बिझी झाले बाई मग.
नाही, मी आता पण शिर्डीवरनं आलो. शिर्डीलाच होतो.
आणि इकडे कशात?
मस्त मजेत.
हाय.
तुम्ही गाडी थांबवली तेव्हा ब्लॉग मध्ये घ्यायचं होतं.
हा? तेव्हा थांबवायला पाहिजे होते. अरे मेल्या हो.
हे दिसतं ना कॅमेऱ्यात?
हम्म?
कॅमेऱ्यात दिसतं ना?
लांबचं दिसतच नव्हतं, फक्त व्हाईट कपडा दिसत होता. सो चला चला, पटापट पटापट थंडा घ्या. पोर पसंत आहे का बघा.
पोरीने पदर नाही घेतला.
<laughs> मॉडर्न आहे पोरगी. पोरीची हेअरस्टाईल पण बघा, मॉडर्न आहे. सुरुजान, इकडे बघ. अरे मला द्या खरं.
सुपली अशी असते ना, तुझी अशी सुपली असते.
या, सुपली घाल, सुपली घाल. सगळ्या सुपल्या हिला दिसतात.
अशी होत्या विक्रांत पाटीलची गाय बघून घ्या.
अँगल लावून दाखवू तुला कसं कसं घेता. असा अँगल.
आता पारा याला. पौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी बर्थडे बोल.
Thank you mummy.
अरे बापरे, सुंदर फुलासारखे मुलीला फुलासारखं फुल.
तुला फुल बोलला ही हो. तुला फुल बोलला.
फुलासारखं गुलाब.
अक्षता, अक्षता फुल आहे ना?
नाही, गुलाबाचा.
गुडाबाचा.
गुडा, oh my God.
सुपारी थुके बात कर.
ए, कसला फुल? कोणता लाभ?
सुपारी निकाल के बात कर.
ए अक्षू, कोणता लाभ?
त्याला तिलेल बोल ना, तिलेल.
तिलेली बोलले.
कोणता लाभ?
गुलाब.
गुलाबाचा.
गुलाब. अर्र, छे, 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 छे. चला, इथं पूर्ण 2019 में करता ना टिकटॉक पे.
तो आज रेंज रोवर होती मेरे पास. सो आता आलो बाहेर, सगळं रेडी आहे. डॅन टॅन. फिर केस उडून फिर. तो रेडी नव्हता, माझ्यासाठी होता. <laughs> एक ट्रायल बॉल दे. मी दुखतो, मी दुखतो. कंचा बटन दाबाचा? Happy birthday. वरती कर, वरती कर, वरती कर. आता वन मोर रिटेक.
आरामात घ्या आता.
सो आता व्हिडिओ झाल्या तरी पण थांबाच आहे का अजून?
तू ब्लॉग करतोय भाई, भाई थांब भाई.
थांबतो मी, टेन्शन घेऊ नका. अजून केक कापला नाही. हो, बाजूला होतो माझ्या आई. केक कापला नाही, केकचा चुथारा गेला.
काय करू?
चलो जा, रील बनवायची त्यांना. चला आता फायनली. अरे बाबा, लवलं ना केक, काय टाइमपास चालले अजून. चला आता फ्लेअर कुठे गेली? खाली पडली काही का बाबू विमानेवाचा?
ए भाई.
सो चलो आता सगळे रेडी आहेत केक कापायला.
अनमोल, केक केला पण ड्रॉप कधी पडणार आहे?
To you, happy birthday to you, happy birthday dear Akshata, happy birthday to you.
Thank you so much. सगळे केक.
Happy birthday to you. हातीपातला पुपू.
Vikrant पादा.
Hey!
खूप छान, खूप सुंदर.
सो चला, अक्षताला केक भरूया. पहिले भरू अजिंक्य.
थांब जरा, एक मिनिट थांब.
हे ब्लॉग ब्लॉग.
दोघांचे फोटो घ्या रे बाजूला.
आई.
Happy birthday.
मला मध्येच काय?
चला वा बाजूला.
मी मधी मधी, नुसता मधी मधी.
Happy birthday. अरे खा गुलाबजाम आहे. अरे गुलाबजाम आहे. नाही नाही, शिस्तीन शिस्तीन, इमानदार प्रेमाने रे वेड्या.
हा, तिला हार्ट दे, हार्ट.
नाही नाही, गडबड नाही, हे बघ.
ते खायचं नसतं.
खा खा, बिंदास खा, बिंदास खा.
चलो.
तोंड पण दिसला पाहिजे ना.
बाजू अरे उजड पण नाही.
एक मिनिट हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडं. हा, चलो, चालला आहे इथं photo section. Photo session, section नाही, सेक्शन पोलिसांचं असतं. फोटो सेशन चाललंय या साईडला.
सेक्शन पोलिसांचं नसतं, ऍक्ट सेक्शन लॉज असतात.
मग ते पोलिसांचे रिलेटेड असतं ब्रो.
फक्त पोलिसांचे रिलेटेड नसतं.
हा.
पूर्ण भारताला.
इकडं इकडं, हा.
Ready steady form.
हो.
आता लाईट आला.
या माणसाला बघा, बिनकामी पगार आहे. बघा, शायनिंग, फक्त शायनिंग आहे, फक्त शायनिंग. काही काम धंदा नाही, फक्त शायनिंग.
सांगा ना कधी पण, पुढच्या सीझनला नक्की.
काय बोलता? चालले तुम्ही का लगेच?
जायचं बाहेर.
हो.
मम्मी येऊ नाही, बाहेर चाललो आम्ही, बाहेर चाललो. जेवून आलो आम्ही. शप्पथ जेवण. खरंच जेवण आलो.
सो चला आता सागरबाई चालले. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
रोशनला ठेवा.
हा ये यो नको.
डिसेंबर.
बाय बाय सुब्रे, बाय बाय. हा.
हे काय रे? काय रे? काय रे?
आजचा दिवस तर नको तिला विचारलं रोस्ट करायला. बर्थडे तिचा. Happy birthday Akshu.
जशी की ती रोजच होते का हो?
मला भरवीत नाही.
असू दे.
खा ना तू सगळं खा, मला माहिती आहे.
आणि
का नाही बरो.
बापरे बाप.
त्याला ना गोड खूप आवडतो. अरे हा, हे खायला आलाय चोर चोर.
हा.
तुला काय वाटलं? तुला भरवा लागेल.
चलो इथं इकडं मम्मी काय झाली? हँग झालीस का? बघू.
हँग झाले हँग.
बाबा.
मी नाही, अक्षू.
कोण?
नाही, हँग झाला माझा.
हँग झालाय थोडं, सर्व लेट झालाय ना नक्की. आणि आता मी प्रमोशन करून घेतोय मम्मीकडून, अक्षताकडून.
मी केलेला आहे.
केलेलं आहे ना. परत रे रील बनवायची, जबरदस्ती रील बनवणार आहे मी. DEFG V वाला नाव लेट. <laughs> असू द्या. मम्मी काय बोलशील गाण्याबद्दल?
आता मी किती किती बोलली, प्रत्येकाच्या ब्लॉग मध्ये बोलले.
आता विक्रांत भाईचे पण ब्लॉग मध्ये बोल.
माईन झाला हँग. कसा झाला हँग?
माईन झाला हँग फिचरिंग मँक.
ठसका मराठीवरती.
मराठी चॅनलवर तुका सांगायला पाहिजे, आम्हाला बोलता येत नाही का?
सॉरी, चुकी झाली.
ठसका मराठी प्रेझेंट्स माईन झाला hang featuring Mac, official song out now. Thaska Marathi YouTube चॅनलवर सॉन्ग आलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. कपडा माखलेला आहे.
माईन झाला
हँग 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 झाला हँग.
कसा झाला?
दारू पिऊन. <laughs> आणि 2-3 दिवसात लवकरच मी घरी जाणार आहे मम्मीच्या. तिथे एक कंटेंट विचार केलाय, कारण की मम्मीच्या घरी वाईन शॉप आहे, दारूचे दुकान आहे. मला समजेल एक आम्ही विचार केला रीलसाठी. आणि thank you so much भाऊ, प्रमोशन केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
झाला नक्की सर्वांनी बघा आणि मॅकला
हँग. खूप सपोर्ट करा, जसं या फॅमिलीला सपोर्ट करता.
हा.
हो.
मॅकला पण करा.
तसा मी तेवढा भारी आहे म्हणून म्हणून. तो चलो. तर गाईज, घरी पोचलो आणि घरी पोचायला वाजले सकाळचे 5:45. सो आता आमची गुड नाईट आणि बाकीच्यांची गुड मॉर्निंग आणि ब्लॉगचा एंड इथेच करतोय. Bye bye.